कंसाच्या बंदीशाळेत श्रावण महिन्यात वद्य अष्टमी या तिथीला वासुदेव व देवकी यांच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीला गोकुळात झाला म्हणून या दिवसाला गोकुळाष्टमी असेही म्हणतात. अष्टमीला मध्यरात्री झालेल्या कृष्णजन्माच्या आनंदप्रित्यर्थ दुसऱ्या दिवशी म्हणजेच श्रावण वद्य नवमीला गोपाळकाल्याचा उत्सव साजरा केला जातो. श्रीकृष्ण गोकुळात लहानाचे मोठे झाले. गोकुळात असताना ते आपल्या सवंगड्यासह रानात गायी चारायला घेऊन जात असत. रानात जाताना ते सर्वजण दुपारच्या जेवणासाठी आपापल्या शिदोऱ्या सोबत घेऊन जात असत. दुपारी भूक लागल्यावर श्रीकृष्ण आणि सवंगडी एकत्र जेवायला बसत असत. श्रीकृष्ण स्वतःच्या सर्वांना शिदोऱ्या एकत्रित करायचे म्हणजेच काला करायचे आणि सर्वांना वाटायचे. गोपाल म्हणजे गायींचे पालन करणारे, काला म्हणजे एकत्र मिसळणे. पोहे, दही, ताक, ज्वारीच्या लाह्या, आंब्याचे लोणचे, चण्याची डाळ, साखर, वेगवेगळ्या फळांच्या फोडी इत्यादी गोष्टी एकत्रित करून जो पदार्थ तयार होतो त्याला काला असे म्हणतात. हा काला श्रीकृष्णाला खूप आवडायचा असे म्हटले जाते. गोकुळात सर्वांचा दूध, दही, ताक करून विकण्याचा व्यवसाय होता. सर्वजण या गोष्टी मथुरेत विकायला घेऊन जात. श्रीकृष्णाला मात्र हे मान्य नव्हते. दूध, दही, ताक, लोणी हे सर्व आपल्या सवंगड्यांना मिळावे, ते सर्व धष्टपुष्ट व्हावेत अशी त्यांची इच्छा होती. श्रीकृष्णाला स्वतःलाही दूध, दही, ताक, लोणी प्रिय होते. म्हणूनच ते आणि त्यांचे मित्र शिंकाळ्यावरचे दूध दही चोरून खात असत अशी आख्यायिका आहे. संपूर्ण भारतभर गोपाळकाल्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या निमित्ताने दहीहंडी फोडण्याचा खेळ खेळला जातो. एक मातीचे मडके घेतले जाते. रंग देऊन फुलांचे हार घालून हे मडके छान सजवतात. त्यामध्ये दूध, दही, लाह्या, साखर, फळांचे तुकडे टाकून काला तयार केला जातो. मग दोरीच्या साहाय्याने हे मडके उंचावर बांधले जाते. त्यानंतर वेगवेगळे गोविंदा मंडळे त्या ठिकाणी येतात. गोविंदा म्हणजे जणू मनोरे लावून वर बांधलेली दहीहंडी फोडण्याचा ते प्रयत्न करतात. यशस्वी प्रयत्न करणाऱ्या गोविंद मंडळांना बक्षीस दिले जाते. दहीहंडीतील काला सर्वजण प्रसाद म्हणून खातात. हंडीचे खापर सुद्धा सुखसमृद्धीसाठी घरात जपून ठेवण्याची प्रथा आहे. महाराष्ट्रात गोपाळकाल्याचा उत्साह व जल्लोष अवर्णनीय असतो. या निमित्ताने दीपधारणा, पालखी, कृष्णलीलेचे विविध खेळ, भजन, नृत्य, गायन इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. श्रीकृष्णाने आपल्या आचरणात गरीब श्रीमंत, श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच या भावनेला केव्हाही थारा दिला नाही. सहभोजनाच्या माध्यमातून सामाजिक समरसतेचे, एकात्मतेचे सूत्र पाच हजार वर्षापूर्वीच साकार केले.
एकात्मतेचा हाच धागा विचार आजही आपण साजरा करत असलेल्या गोपाळकाल्यातून प्रत्यक्षात येतो. श्रीकृष्णाने प्रजेचा अनन्वित छळ करणाऱ्या कंसाचा वध केला. कालिया, शिशुपाल अशा उन्मत्त प्रवृत्तीचा नाश केला. समाज जीवनातील शांतता, सुव्यवस्था प्रस्थापित केली. कुरुक्षेत्रावर अर्जुनाला आपल्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी गीतेच्या स्वरूपात दिव्य संदेश दिला. श्रीकृष्ण व्यवहार कुशल होता. श्रीकृष्णाने दुर्जनांना धडा शिकवला व सज्जनांचा कैवार घेतला. म्हणूनच श्रीकृष्णाला धर्मसंस्थापक असेही म्हटले जाते आणि म्हणूनच गोपाळकाला या सणाला भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. धन्यवाद.